बघा, एक रेल्वे गाडी पन्नास मिनिटात एक ठराविक अंतर कापते. जर रेल्वे गाडी सरासरी अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने धावत असेल तर तेच अंतर तिला दहा मिनिटात कापण्यासाठी तिचा वेग किती असावा असा प्रश्न. प्रश्न सगळे सोपे असतात लेकरं. रेल्वे गाडी पन्नास मिनिटांमध्ये एक ठराविक अंतर कापते. आता हे कापलेलं ठराविक अंतर यासाठी काहीतरी वेग लागतो, तो वेग सुद्धा इथं दर्शवला. रेल्वे गाडीचा वेग अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास आहे. मग प्रश्न मनाशी करायचा की या अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास वेगानं या रेल्वे गाडीनं पन्नास मिनिटात कापलेलं अंतर किती? लक्ष द्या, इथं मिनिट आहे आणि हे इथं अंतर किंवा किलोमीटर प्रति तास हा वेग म्हणा. अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास हा तिचा वेग आहे. याचा अर्थ ही गाडी साठ मिनिटांमध्ये अठ्ठेचाळीस किलोमीटर एवढा अंतर कापते. रेल्वे गाडीचा सरासरी वेग, सरासरी चाल अठ्ठेचाळीस आहे. हे मिनिट साठ का? एका तासामध्ये साठ मिनिटं असतात. या गाडीचा हा वेग मांडून झाला. या गाडीनं पन्नास मिनिटात कापलेलं अंतर किती याचा आम्हाला शोध घ्यायचा. म्हणून इथं मिनिटाच्या डिपार्टमेंटमध्ये पन्नास, इथं प्रति प्रश्न करा. त्रिराशिक पद्धतीनं गणिताची सोडवण करत असताना या पन्नासचा गुणाकार अठ्ठेचाळीस सोबत छेदस्थानी साठ, समोर हा प्रश्न टाका. शून्याला शून्य घालवा, साहीन आठ अठ्ठेचाळीस म्हणजे पाच गुणीला आठ बराबर हा प्रश्न. याचा अर्थ चाळीस किलोमीटर. या गाडीनं पन्नास मिनिटांमध्ये कापलेलं अंतर किती हो सर? लक्षात घ्या, गाडीने पन्नास मिनिटात कापलेलं एकूण अंतर किती हा प्रश्न, त्याचं उत्तर प्राप्त झालं चाळीस किलोमीटर. आता हेच अंतर त्या गाडीला अवघ्या दहा मिनिटात कापायचं, त्या गाडीचा वेग किती असावा? लक्षात आलं ना? गणित फार सोपे असतात, फक्त ते आम्हाला समजावेत, त्याचं आम्हाला आकलन व्हावं. प्रश्न हा, मग आता हेच अंतर जे तिनं पन्नास मिनिटामध्ये कापलं, किती कापलं? चाळीस किलोमीटर. हे अंतर त्या गाडीला आता दहा मिनिटात कापण्यासाठी त्या गाडीचा वेग किती असावा? इथं मांडा, अंतर म्हणा किंवा इथं किलोमीटर म्हणा, लक्ष द्या, इथं मिनिट आहे. हेच अंतर त्या गाडीला आता दहा मिनिटात कापायचं. अंतर किती हो? चाळीस किलोमीटर. अंतर भागामध्ये हे चाळीस किलोमीटर मांडा. हे अंतर त्या गाडीला आता दहा मिनिटात कापायचं, त्या गाडीचा वेग किती असावा? गाडीचा वेग म्हणजे गाडीचा किलोमीटर प्रति तास वेग किती असावा? किलोमीटर प्रति तास या शब्दाचा अर्थ तासातील इथं मिनिटे घ्या, इथं प्रश्न विचारा. असं केल्यानं आम्हाला त्या गाडीचा वेग किती असावा याचं उत्तर प्राप्त होते. इथं सुद्धा इथं जसं केलं तसं त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार साठचा चाळीस सोबत आणि छेदस्थानी दहा, समोर हा प्रश्न मांडा. इथं शून्याला शून्य घालवा, आता उरलं काय तर सहा गुणिला चाळीस, समोर हा प्रश्न गुणाकार दोनशे चाळीस किलोमीटर प्रति तास हा त्या गाडीचा वेग असावा. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके, रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.